नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दोन प्रकारची बटाट्याची भजी कशी करायची ते बघणार आहोत. तुम्ही ही भजी टमाटो सॉस किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. तर अशी ही चविष्ट भजी आपल्याला आज कशी करायची ते बघायचं आहे. सुरुवातीला आपण अशी पकोड्यासारखी मोठी गोल भजी कशी करायची ते बघूया. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी 3 असे बटाटे घेतलेले आहेत, तर त्याची पूर्ण सालं काढून घेतलेली आहे. हे आपल्याला मस्त अशी गोल आकारामध्ये कापून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे चिरून घ्यायचे आहे. तर असे मस्त याची गोल गोल चकत्या पडत आहेत. अगदी चिप्सप्रमाणे आपल्याला हे पूर्ण चिरून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर हे काळे पडू शकतात. इथं मी पूर्ण बटाट्याच्या चकत्या पाडून घेतलेल्या आहेत आणि त्या मस्त धुवून घ्यायच्या आणि एक कपडा टाकायचा आणि त्या कपड्यावर ह्या चकत्या टाकायच्या आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या कोरड्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी आपल्याला असं पुसून घ्यायचं आहे. तर इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे मस्त आपल्याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, नाहीतर एकदम पाणी टाकलं तर आपलं हे बॅटर पातळ होऊ शकतं. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून मस्त फेटून घ्यायचं आहे. तर अगदी 2 मिनटं हे मस्त असं फेटायचं, म्हणजे आपले भजी मस्त अशी स्पंजी येतात आणि फुगतात पण. तर हे असं मस्त फेटून घ्यायचं. तर हे बघू शकता अगदी हलकं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथं मी अर्धा चमचा लसूण पेस्ट घेतलेली आहे. 1 चमचा यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. इथे मी लाल मिरची ठेसून घेतलेली आहे. 1 चमचा धना पावडर टाकायची, थोडी जाडसर आहे. 1 चमचा यामध्ये ओवा टाकायचा आहे. अर्धा चमचा इथं मी जिरं घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं. किंचित हळद टाकायची आणि अर्धा चमचाला पण कमी मी इथे तिखट घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि आणखी थोडं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी पूर्ण हे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला सोडा वापरायचा नाही, तर 1 चमचा गरम तेल टाकायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम तेल टाकल्यामुळंच आपली ही भजी मस्त छान होतात आणि जास्त तेल पण पित नाहीत. तर अगदी कमी तेलकट आपली ही भजी होतात. ह्या बटाट्याच्या चकत्या आपल्याला यामध्ये बुडवून घ्यायच्या आहे दोन्ही बाजूंनी. तर बघू शकता अशा पद्धतीने आणि ह्या तेलामध्ये चमच्याने सोडायच्या. इथं मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल मीडियम गॅसवर ठेवायचं, जास्त गरम तेल ठेवायचं नाही. जास्त गरम तेल ठेवलं तर वरूनच भजे आपली लाल होऊ शकतात आणि आतून आपले बटाटे कच्चे राहू शकतात. त्यामुळं सुरुवातीला तेल मस्त गरम करून घ्यायचं.
आणि नंतर मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला ही भजी मस्त अशी लालसर तळून घ्यायची आहे. ही भजी बघू शकता तुम्ही मस्त अशी लाल झालेली आहे आणि काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व भजी करून घेऊया. अशा चमच्याने भजी सोडली तर तुमच्या हातावर तेल उडणार नाही आणि तुमचे हातही भरणार नाही. तर अशा पद्धतीने मस्त आपली ही भजी तयार झालेली आहेत. तर बघू शकता अगदी मस्त टम्म फुगलेली आहेत ही भजी, वरून मस्त अशी छान दिसत आहेत आणि आतून बघू शकता तुम्ही मस्त हा आपला बटाटा छान शिजलेला आहे. अशाच पद्धतीची तुम्ही पण भजी नक्की ट्राय करून बघा. तर ही आपली पहिली भजी तयार झालेली आहेत. आपण आता दुसरी भजी तयार करणार आहोत. तर दुसरी भजी मस्त अशी गोल गोल आपल्याला बनवायची आहे. तर चला सुरुवात करूया. इथं मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. एक मी इथे मोठा बटाटा किसून घेतलेला आहे, तर तो किसून घ्यायचा. तुम्हाला ज्या किसणीने किसायचा त्या किसणीने तुम्ही हा किसून घेऊ शकता. यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि मी इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, ती चिरून टाकायची. 1 चमचा यामध्ये लसूण पेस्ट टाकलेली आहे. 1 चमचा जिरं टाकायचं. 1 चमचा आपल्याला इथे ओवा टाकायचा आहे. तर हे ओवा कधी पण हातावर असा मस्त चोळून टाकायचा, म्हणजे याचा फ्लेवर छान येतो भज्यामध्ये. इथं कट केलेल्या 5 ते 6 हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकलेले आहे. अर्धा चमचाला कमी पण यामध्ये हळद टाकायची. 1 चमचा यामध्ये तिखट टाकायचा आहे. हा छोटा चमचा असल्यामुळे मी इथं 2 वेळा तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. 1 चमचा जाडसर अशी धना पावडर घेतलेली आहे, ती टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर हे बॅटर पातळ होऊ शकतं. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथं मी पूर्ण हे बॅटर भिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं हे बॅटर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली भजी करताना हे छान येतात. तुम्ही जास्त पातळ बॅटर ठेवलं तर भजी चपटी येऊ शकतात आणि थोडं घट्टसर असं बॅटर ठेवलं तर आपली भजी मस्त गोल गोल येतात. तर जास्त हे पातळ बॅटर ठेवायचं नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. आणि इथं मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामधलंच आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे. 1 ते 1.5 चमचा यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा नाही. सोड्याने भज्याला जास्त तेल सुटतं, तर असं तेल यामध्ये टाकायचं. या तेलाने आपली भजी मस्त अशी सॉफ्ट पण येतात. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला ही भजी या तेलामध्ये सोडायची आहे. तेल अगदीच जास्त गरम ठेवायचं नाही, तर मध्यम गॅसवर आपल्याला हे तेल गरम करायचं आहे. भजी तळताना मध्यम गॅसवरच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. जास्त तेल गरम झालं तर वरूनच आपली भजी लाल होऊ शकतात आणि आतून कच्ची राहू शकतात. तर अशा मध्यम गॅसवर आपल्याला ही भजी मस्त अशी लालसर तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही भजी मस्त आपली लालसर झालेली आहे. तर ही भजी आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊया. तुम्ही ही भजी चमच्याने पण सोडू शकता. चमच्याने पण मस्त अशी गोल गोल भजी येतात. तर अशा पद्धतीने ही आपण भजी पूर्ण तयार करून घेऊया. तर तुम्ही हे अशा पद्धतीने एक एक भजा पण यामध्ये सोडू शकता. तर अशा पद्धतीने आपली सर्व भजी तयार झालेली आहेत. तर बघू शकता मस्त अशी भजी आपली छान झालेली आहे आणि आतून पण मस्त शिजलेली आहेत, तर कच्ची राहिली नाही. तर अशी मवागी गॅसवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे आणि कमी तेलकट झालेली आहे, याला तेल सुटलेलं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व भजी करून घेऊ शकता.